पोलादपूर शहरातील श्री शिवकृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री.शंकरराव गोपाळराव महाडिक इंग्लिश मीडियम शाळेचा सलग 9व्या वर्षीसुद्धा 100% निकालाची परंपरा कायम ठेवली असून ओम मंगेश मोरे 92% गुण मिळवून प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असून वेदांत अनंत गोळे यांनी 82% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला असून श्रावणी विजय महाडिक हिने 81.60% गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक पटकावला आहे. 10वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं व पालकांचं मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देत शाळेचे संचालक शंकरराव महाडिक व अध्यक्षा मंगलाताई महाडिक, उपाध्यक्ष बाबूराव महाडिक, मनोज महाडिक, मुख्याध्यापिका प्रतिभा उतेकर यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं, पालकांचं व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं अभिनंदन केलं आहे. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.